मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पेसिफिकली अशा तीन फायद्यांबद्दल सांगणार आहे जे तुम्हाला रोज exercise केल्याने भेटतील. व्हिडिओ सुरू करण्याआधी हे तुम्हाला सांगतो की इथे मी exercise म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग बद्दल बोलतोय, म्हणजे gym मध्ये जाऊन वेट उचलणे आणि रेग्युलरली म्हणजे आठवड्यातून चार ते सहा दिवस. तर exercise केल्याने सर्वात पहिला फायदा तो म्हणजे आपण फिजिकली फिट होतो. हो, हा फायदा खूप नोटिसेबल आहे. हा तुम्हाला gym केल्याच्या चार ते सहा महिन्यामध्ये दिसतो. मित्रांनो, तुम्ही जेव्हा exercise करता तेव्हा तुमचे शरीर active राहतं आणि आपले energy levels खूप हाय राहतात. तुम्ही पण कधी ना कधी हे नोटीस केलं की ज्या दिवशी तुम्ही exercise करता तो पूर्ण दिवस तुम्ही फ्रेश फील करता. आणि हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण जेव्हा फिजिकली फिट होतो तेव्हा आपला कॉन्फिडन्स पण खूप वाढतो. मी हे माझ्या आणि खूप साऱ्या लोकांच्या एक्सपिरियन्सने सांगतो की exercise ने खूप सारा कॉन्फिडन्स आपल्याला भेटतो. या कॉन्फिडन्समुळेच आपण जास्त रिस्क घेऊ शकतो आणि नवीन लोकांशी इंटरॅक्ट करू शकतो. मित्रांनो, exercise केल्याने दुसरा आणि सर्वात कमी चर्चित फायदा म्हणजे तुमची मेंटल health सुधारते. हो, आपले मानसिक आरोग्य बेटर होते. तुम्ही अशा खूप साऱ्या लोकांना बघितलं असेल जे exercise करतात आणि त्यांच्या आयुष्यात खूप खुश असतात. तर याचं एक कारण आहे की exercise केल्यावरती आपल्या ब्रेन म्हणजे मेंदूमध्ये सेरोटोनिन आणि डोपामिन नावाचे हॅपी हार्मोन्स रिलीज होतात. हो, डोपामिन या हार्मोनबद्दल तुम्ही खूप ऐकलं असेल. हा तोच हार्मोन आहे जो तुम्हाला रील स्क्रोल करताना पण भेटतो. पण जेव्हा workout केल्यावरती हे हार्मोन रिलीज होतात तेव्हा ते आपल्या बॉडीवरती खूप पॉझिटिव्ह इफेक्ट्स टाकतात. जसे की आपली एन्झायटी दूर होते, आपले डिप्रेशन कमी होते आणि आपलं मन शांत राहतं. म्हणजे ओव्हरऑल बघितलं तर तुमचा पूर्ण ब्रेन फॉग दूर होतो आणि तुम्ही मेंटली खूप फिट होता. आणि हे तर सांगण्याची गरज नाहीये की मेंटल health आपल्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, तिसरा बेनिफिट जो आपल्याला exercise केल्यावरती भेटतो तो म्हणजे इम्प्रूव्ह स्लीप क्वालिटी. आजच्या जगात झोप ही लक्झरी झाली आहे. Over use of mobile, stress, काम, अभ्यास या सर्वांमुळे आपल्याला पुरेशी झोप भेटत नाही. मित्रांनो, तुम्हाला तर हे माहित असेल की झोप ही किती इम्पॉर्टंट आहे आपल्या फिजिकल आणि मेंटल healthसाठी. मित्रांनो, एक चांगली बॉडी आणि चांगल्या माइंडसाठी आपल्याला कमीत कमी सात ते आठ तास झोपणे खूप गरजेचे असते आणि ही झोप मिळवण्यासाठी exercise तुमची खूप मदत करणार आहे. तुम्ही जेव्हा exercise करता तेव्हा तुमच्या मसल्समध्ये क्रॅक्स येतात. नाही, घाबरू नका, हे क्रॅक्स खूप हेल्दी असतात, याच्यामुळेच तर आपले मसल्स ग्रो होतात. पण त्याच्यासाठी एक चांगली रिकव्हरी खूप गरजेची असते आणि ती रिकव्हरी आपल्या झोपेमुळे होते. म्हणूनच जेव्हा आपण exercise करतो तेव्हा आपली बॉडी खूप थकते आणि आपल्याला एक गाढ झोप लागते. तुम्ही हे बघा, हे तीन फायदे कुठे ना कुठे इंटरकनेक्टेड आहेत एकमेकांशी. तुम्हाला जर मी या तीन फायद्यांची परत समरी दिली तर बघा, पहिला फायदा फिजिकली फिट, दुसरा फायदा मेंटली फिट आणि तिसरा इम्प्रूव्ह स्लीप क्वालिटी. मित्रांनो, खरं तर exercise चे अजून खूप सारे benefits आहेत जे मी तुम्हाला सांगू शकतो, पण हे तीन मेजॉर म्हणजे सर्वात मोठे फायदे आपल्याला होतील. म्हणून जर तुम्ही अजून exercise करत नाही तर exercise करायला चालू करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत पण शेअर करा. या चॅनलवरती आपण अशाच मेंटल आणि फिजिकल health बद्दल चर्चा करतो, त्याच्यावरती प्रॉब्लेम्स आणि सोल्युशनबद्दल डिस्कस करतो. म्हणून जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पण शेअर करा. खूप कमी लोक आहेत जे इथपर्यंत व्हिडिओ बघतात. जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघताय तर तुमचे खूप खूप धन्यवाद. चला, हेल्दी राहा, फिट राहा.